नेवासा येथे जागतिक महिला दिनानिमित्त विश्वविनायक मल्टीस्टेटच्या नेवासा शाखेच्या वतीने कर्तृत्ववान महिलांचा श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट देऊन सत्कारद्वारे गौरव करण्यात आला. विश्वविनायक मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष मोदक शहाणे यांच्या प्रेरणेने मार्गदर्शक प्रमोद पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली कर्तृत्ववान स्त्री शक्ती गौरव सोहळ्याचा उपक्रम राबविण्यात आला. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नेवासा येथील मुख्य पेठेत डॉक्टर हेडगेवार चौकात असलेल्या विश्वविनायक मल्टीस्टेटच्या नेवासा शाखेच्या वतीने आयोजित गौरव स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाच्या प्रसंगी आई तुळजाभवानी, राजमाता जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थितीत सुवासिनींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांनी गायल्यास "इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना" या सामूहिक गीताने कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमप्रसंगी विश्वविनायक मल्टीस्टेटच्या नेवासा शाखेच्या मॅनेजर जयश्री दारुंटे यांनी आलेल्या कर्तृत्ववान महिलांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मोदक शहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या माध्यमातून स्त्री शक्तीच्या उद्धारासाठी विविध उपक्रम वर्षभर राबविण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पोलीस पाटील ॲडव्होकेट स्मिताताई लवांडे, सौ कल्पना पोद्दार, जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका सौ समदा ससे, शिक्षिका सुवर्णा भांड, अंगणवाडी सेविका सौ सुवर्णा गायकवाड, सौ उज्ज्वलाताई कडू, सौ संगीता चव्हाण, सौ दीपाली आवटी, सौ योगिता बगाडे, संध्या राहुरकर, श्रीमती शुभांगी पोद्दार यांचा फेटा, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, गुलाब पुष्प, प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. ठेवीदार पत्रकार सुधीर चव्हाण यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर विश्वविनायक मल्टीस्टेटचे सहव्यवस्थापक सौरभ दुधे यांनी उपस्थित कर्तृत्ववान महिला भगिनींचे आभार मानले. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
मल्टीस्टेट नेवासा शाखेचं जे आपले चेअरमन आहेत मोदक शहाणे सर यांनी खूप छान नेवासामध्ये म्हणजे खरंच बाजारपेठेला एक झळाकी याच्यामध्ये दिलेली आहे. त्यांच्यामुळे आज बाजारपेठेला म्हणजे महिलांना ठेव वगैरे ठेवता येते आणि 365 दिवस ही संस्था चालू असते, त्याच्यामुळे महिलांना त्यांचे ठेव ठेवता येतात. आणि तसेच त्यांना या व्यवसायामध्ये, या शाखेमध्ये सहकार्य आमच्या मैत्रीण कल्पनाताई पोद्दार यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि कल्पनाताईंचं प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यक्रम वर्षभर जे महिलांसाठी किंवा इतर जे आरोग्यासाठी वगैरे ते वेगवेगळे प्रोग्राम घेतात या संस्थेमार्फत, तर निश्चितच कल्पना पोद्दार यांची, आमच्या मैत्रीण ज्या आहेत त्यांची नेहमी साथ असते आणि त्यांना या पुढच्या भविष्यासाठी जास्तीत जास्त ठेवी मिळाव्यात किंवा लोकांनी ठेवाव्यात यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.